आडगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गुन्हे शाखा युनिट 1ने कामगिरी करत 1,32,000 रुपये किमतीचा नायलॉन मांजा 132 गट्टू तसेच विक्री करणाऱ्या इसमाला ताब्यात घेत कारवाई केली. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी नाशिक शहरात बेकायदेशीररित्या नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट 1 नाशिक पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. छत्रपती संभाजीनगर रोड बाबूलाल नर्सरीच्या शेजारी हनुमान मंदिराजवळ एक इसम नायलॉन मांजाची विक्री करण्यासाठी येणार आहे. या माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शाखा युनिट 1 सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, चेतन श्रीवंत, नाझीम पठाण, धनंजय शिंदे, मुख्तार शेख, आप्पा पानवळ, राम बर्डे, नितीन जगताप यांनी आडगाव पोलीस स्टेशन हद्दीतील बाबूलाल नर्सरीच्या शेजारी सापळा लावून एका इसमाला ताब्यात घेतलं. यावेळी सागर दीपक गुरव याच्या जवळून 1,32,000 रुपये किमतीचे 132 नायलॉन मांजाचे गट्टू हस्तगत करण्यात आले. मुख्तार शेख यांच्या फिर्यादीवरून आडगाव पोलीस स्टेशन येथे पर्यावरण संरक्षण कायदा 1986चे कलम 5-15 सह भारतीय न्याय संहिता कलम 2023चे कलम 223, 292, 293 तसेच महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, हेमंत तोडकर, चेतन श्रीवंत, नाझीम पठाण, धनंजय शिंदे, मुख्तार शेख, आप्पा पानवळ, राम बर्डे, नितीन जगताप, अनुजा येलवे यांनी केले. Star 24 Fast News Dipak Ambhore, Nashik.